नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे आपलं सर्वप्रथम कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आज मी आलेलो आहे कारल्याच्या प्लॉटवर. आत्ता जर बघितलं आपण, आजची तारीख आहे दोन एप्रिल, बरोबर भाऊ? दोन का तीन एप्रिल, आपलं दोन मे, दोन मे दोन मे आजची तारीख आहे.
बरोबर, दोन एप्रिल दोन एप दोन मे
आपण सगळ्यात महत्त्वाचा चमत्काराला नमस्कार घेण्यासाठी इथं आलेलो आहे. सर्वप्रथम तुमची ओळख द्या बरं.
शंकर श्रीराम दरेकर, राहणार मरळगोई, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हां, पहिल्यांदा मी उल्लेख केला चमत्काराला नमस्कार बघायला आलोय, आहे का इथं खरंच चमत्कार <laughs> झालेला आहे?
हो, चमत्काराचे टेम्परेचर मध्ये, एवढ्या टेम्परेचर मध्ये चमत्कारच झालेला आहे हा.
<laughs> चमत्कार झालेला आहे. बऱ्यापैकी आता जर बघितलं आपण तर सेटिंग चालू आहे, फुल धारणा भरपूर झालेली आहे आणि फुलकळीचं ॲप्लिकेशन आपण आताशी देणार आहे.
हो हो देणार.
आता प्लॉट किती दिवसाचा झालेला आपला कारल्याचा?
प्लॉट हा दीड महिन्यात झाले.
दीड महिन्यात झालेला आहे.
हो,
दीड महिन्यामध्ये प्लॉट कॅमेरा जवळ घ्या, हे बघा सेटिंग बघा तुम्ही एकदम. आत्ताचं टेम्परेचर किती इथं?
आता त्रेचाळीस टेम्परेचर, फुल टेम्परेचर.
त्रेचाळीस फुल टेम्परेचर आहे. आणि अशा कंडिशनमध्ये प्लॉटची स्थिती काय?
प्लॉट एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे प्लॉटने कुठलीही हवा सोडलेली नाही आज.
कुठलीच नाही.
नाही.
मार्गदर्शन लागवडीपासून घेतलं होतं, किट लागवडीपासून फॉलो केलेलं आहे का?
हो, लागवड केल्यापासून. हो, लागवड तिसऱ्या दिवसपासून चालू करेल किट आपण.
मग रिझल्ट कसे कसे दिसले मग तुम्हाला? जो काही चमत्कार आहे मग तो कसा दिसला नेमकी?
चमत्कार असा दिसला का कुठं मरझर नाही झाली लागवड केल्यानंतर.
हां हां,
आणि दुसरी गोष्ट का व्हायरसचा हा प्रकारच नाही आलेला त्याच्यावर.
काहीच नाही अजूनपर्यंत काही जाणवलं नाही.
नाही, व्हायरस हा प्रकारच नाही त्याच्यावर.
सगळ्यात महत्त्वाचं, आज जे काही आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बघणारे शेतकरी आहे, आज बऱ्यापैकीचे कमेंट वाईट पण करणारे, काही चांगले पण करणारे.
हा
वाईट कमेंटवाल्यांना वाईट अनुभव आलेला असतो की ते दुसरीकडे कुठेतरी मार्गदर्शन घेतात, कुठेतरी काहीतरी भलतं सलतं मारून आईचा बाप पैसे देत्या आणि ते झटका बसल्यामुळे ते आपल्यासारख्या चांगल्या नावं ठेवणार आहे, बरोबर आहे.
हा हा ठेवणार नाही. हो,
तर अशा शेतकऱ्यांसाठी तुमचं एकंदरीत मत काय राहणार आहे? खर्च, रिझल्ट आणि समाधान.
खर्च आहे ना, इतर खर्च झालेला नाही.
हम्म हम्म हं हां हां काहीच नाही.
किट प्रमाणे जो खर्च आहे ना तेवढाच खर्च आहे. जे वेस्टेज आपण आणतो आणि जे कोण दुकानदार सांगल तो हा प्रकारच नाही इथं.
जेवढं महत्त्वाचं दोन किलो चार किलो बास, बॅगा आणून ठेवायच्याच नाही, बरोबर आहे.
इतर जो खर्च आहे तो होणारच नाही. हा, बस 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 बस, काही कामच नाही.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आता हा चर्चेचा विषय झाला. आता तुम्हाला ठरवायचं मार्गदर्शन घ्यायचं की नाही घ्यायचं.
हम्म.
योग्य सल्ला तर नक्कीच देतो आपण, पण आता थोडंसं विषय बदलू, आपण विषयाकडे येऊ. कारलं पिकामध्ये व्हायरस नियंत्रण तापमानात कसं करायचं आणि कारलं पिकाचे नियोजन कसं करायचं. इथून मागे माझे व्हिडिओज बघायला भेटले नसतील, त्याचं काय एकमेव कारण आहे मला प्लॉटवर जायला जमत नाही. आणि दुसरी गोष्ट, गेल्या आठ दहा दिवसापासून तब्येत पण बरी नव्हती, त्याच्यामुळे आपल्याला काही अपडेट मिळालेली नाही आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, कारला प्लॉटमध्ये असेल, वेलवर्गीय पिकात असेल, दोडका पीक असेल, काकडी पीक असेल, ह्या प्री पिकांमध्ये, वेलवर्गीय पिकांमध्ये आपल्याला सर्वप्रथम येणारे महत्त्वाचे प्रॉब्लेम. आता कॅमेरा इकडे घ्या. वेल महत्त्वाचा प्रॉब्लेम जो काही येतो आपल्याला, आपण तर कळी बघू शकता. आता ही जी काही कळी आहे, तर ही जी काही कळी तुमच्या इथे समजा प्लॉट लावलेला आहे आणि अशी कळीची स्टेज चालू झालेली, अशा स्टेजला नेमकी कळी पिवळी पडून जाते. अशा स्टेजला कळी पिवळी पडल्यामुळे दुसरी गोष्ट तुमची सेटिंग होत नाही. त्यानंतर अजून एक मेन प्रॉब्लेम येतो वेलवर्गीय पिकात, प्लॉट पिवळा पडतो. प्लॉट पिवळा पडतो त्याचं एकमेव कारण असतं की तुमचं जे काही मायक्रोन्युट्रिएंटचं खालून आपण अन्नद्रव्यांचं जे काही नियोजन करतो, तर ते नियोजन करण्यामध्ये झालेल्या चुका. त्यानंतर तिसरा जो प्रॉब्लेम येतो, फळ सेट होऊन जातं पण कळी पिवळी पडून, म्हणजे जे काही तुमचं देठ आहे ते पिवळं पडून हे निघून जातं, आपलं फळगळ फ फळगळ जास्त होती. तर मित्रांनो, याचं नियोजन नियोजन कसं करायचं याच्या काही सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सर्वप्रथम आपला पहिला जो विषय कळी पिवळी पडणं. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं जर खालून अन्नद्रव्यांचं न नत्र देण्याचं प्रमाण असेल, फॉस्फरस असेल किंवा तुमचं वालं पोटॅश असेल, याचा अपटेक क्षमता झाडाची कशी आहे ती बघून जर तुम्ही वेळेवर नियोजन केलं व्यवस्थित, त्यानंतर तुमचं मायक्रोन्युट्रंटचे डोस तुम्ही कसे देणार आहे हे जर नियोजन व्यवस्थित केलं तर शंभर टक्के तुमच्या प्लॉटवर कळी पिवळी पळी पिवळी पिवळी पडण्याचा प्रॉब्लेम तर शंभर टक्के येणार नाही, ही खात्री मी देतो. कारण की आता जर बघितलं प्लॉट किती बुवा, एक बिघाचा प्लॉट आहे, एका बिघामध्ये किती कळ्या पिवळ्या पडेल आता?
हा एक बिघाचा प्लॉट. कळ्या तर अजून मला तर काही पिवळ्या दिसल्या नाही.
एक पण नाही दिसली एवढ्या टेम्परेचरला नाही, तेव्हा पावसाळ्यात तर काही विषयच नाही.
नाही. नाही. <laughs> नाही.
आताची कंडिशन अशी का आत्ता पावसाळ्याची स्टेज आहे झाडाची.
हा हा.
तर आता याच्यानंतरचा दुसरा जो प्रॉब्लेम मित्रांनो आपला की झाड पिवळं पडणं, झाडाला येणारे सगळ्यात महत्त्वाचे पिवळे स्पॉट, पिवळे पानं पडणं, त्यानंतर भुरी किंवा याच्यासारखा काही अटॅक असेल तर त्यावर आपण चर्चा करू. सगळ्यात महत्त्वाचं आता झाडाचे पानं जे काही पिवळे पडतात, जे काही मायक्रोन्युट्रिएंटची डिफिशियन्सी दाखवतं झाड, ती मायक्रोन्युट्रिएंटची डिफिशियन्सी राहतच नाही. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला तिथं वापरायचं आहे फेरस सल्फेट तीन किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो एका एकराला ॲप्लिकेशन खालून द्या. त्याच्या आधी प्लॉटला फॉस्फरिक ॲसिड साधारण एकरी दीड किलो देऊन घ्यायचं, वेलवर्गीय पिकाला दीड किलोच्या वर द्यायचं नाही, जेणेकरून तुमचं आलं साईड इफेक्ट काही व्हायला नको.
नाही.
तर त्यासाठी तुम्हाला वापर करत असताना त्याचा वापर केल्यानंतर साधारण एक पंधरा ते वीस मिनटं एक्स्ट्रा पाणी पण द्यायचं आपल्याला झाडाला. ते पाणी दिल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी ॲप्लिकेशन करायचं फेस फेरस सल्फेट आणि मॅग्नेशियम सल्फेटचं. मित्रांनो, ॲप्लिकेशन दिल्यावर आठ दिवसामध्ये आपल्याला प्लॉटला ग्रीनरी खूप जाणवेल. त्यानंतर आपण येऊ आता व्हायरस नियंत्रण कसं करायचं. व्हायरस नियंत्रणासाठी जिवॅग्रो कंपनीचं अल्टिमियर येतं, पन्नास मिली तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी स्प्रे घ्यायचा आहे. त्यानंतर थ्री किलरचा स्प्रे, थ्री किलर पण पन्नास लिटर आपलं दोनशे लिटर पाण्यासाठी पन्नास मिलीप्रमाणे, अल्टिमियरचं पण पा दोनशे लिटर पाण्यासाठी पन्नासच मिलीप्रमाणे. मित्रांनो, हे दोन्ही सेपरेट सेपरेट मारायचे, तुमचा एक हप्ता लुटून जातो. हप्त्यामधून एक मेटाडायमिक कन्सेप्टमधलं एक्सपोनन्स असेल, ग्रासिया असेल, बेनियो असेल, त्यानंतर ॲलेक्टो असेल किंवा बोफ्रिया असेल, कोणतंही एक औषध गेलंच पाहिजे, जेणेकरून तुमच्या प्लॉटवर व्हायरस नियंत्रण शंभर टक्के राहील. मित्रांनो, त्यानंतर आपल्याला जो काही प्रयोग करायचा आहे, आता जर बघितलं आपण, आता ग्रीनरी झाडावर टिकली पाहिजे आणि अशा कंडिशनमध्ये झाड स्ट्रेसमध्ये तुमचं आलं, आता हे क्लिअर आहे, पण अशा कंडिशनमध्ये झाड स्ट्रेस स्ट्रेसवर आहे, काळोखी आली पाहिजे, पिवळापणा हटला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट गावठी उपाय करायचा आपल्याला. त्यासाठी गावठी उपाय करताना पाचशे मिली नारळ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला अडीचशे ग्राम झिंक टाकायचं आहे, दोन लिटर ताक घ्यायचं आहे आणि ग्लुकोज पावडर जी काही मेडिकलमध्ये आपली ग्लुकॉन डी येते तर ती तीनशे ग्राम घ्यायची. ती घेतल्यानंतर तुम्हाला जो काही स्प्रे तो तुम्ही भाजीपाला पिकामध्ये कोणत्याही झाडाला द्या, झाडामध्ये इम्युनिटी पॉवर इतकी तुफान वाढती. दुसरी गोष्ट काळोखी इतकी तुफान वाढती का झाड पूर्णपणे आठच दिवसामध्ये त्याचे पूर्णपणे रंग बदलून जातात, सगळ्या गोष्टी त्याच्या. त्यानंतर सेटिंगमध्ये झाड आहे सध्या, आता फळ लागलेलं आहे आणि कळी प- आपलं देठ पिवळं पडून अं, फळगळ होती किंवा फळ पिवळं पडतंय. फेरस सल्फेटचं ॲप्लिकेशन गेल्यानंतर तो तो प्रॉब्लेम सॉल्व्हच होतो. परंतु त्यावेळेस आपल्याला प्लॉटला जे ॲप्लिकेशन करायचं आहे कॅल्शियम नायट्रेट ड्रिपने ड्रिप ॲप्लिकेशनने तीन किलो आणि बोरॉन घ्यायचं आपल्याला पाचशे ग्राम, हे ॲप्लिकेशन करायचं आहे. हे ॲप्लिकेशन केल्यानंतर आपल्या प्लॉटवर जे काही तुम्हाला प्लॉटचं फळगळीचं प्रमाण प्रमाण आहे ते पूर्णपणे कमी होईल. त्यानंतर फळाला तुम्हाला एक विशिष्ट आकार, कलर, चकाकी येईल. त्यासाठी परत एक तुम्हाला गावठी उपाय करायचा आहे. बारा अंडी, गावठी अंडी घेतली तर बेस्टच राहणार आहे. बारा अंडी आणि पाच लिटर दूध हे ॲप्लिकेशन आपल्याला एका एकराला वापरायचं आहे. हे वापरल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये गर्भधारणेचं प्रमाण जास्त वाढेल. त्यानंतर आता जे काही मी बोललो मागाचा आपला विषय होता कळी पिवळी पडून गळून जाणं, त्याच्यामध्ये अजून एक ॲप्लिकेशन आहे मॅजिक पॉवर एक किलो, सेमी हंड्रेड एक किलो आणि त्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे सेमिग्रो पाचशे मिली आणि पाच पंचावन्न सतरा एकरी अडीच किलो ते तीन किलो. ते नाही मिळालं तर तेरा चाळीस तेरा वापरायचं आहे तुम्हाला एकरी साधारण चार ते पाच किलो. हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर शंभर टक्के खात्री मित्रांनो की तुमच्या प्लॉटवरची फुल सेटिंगचा कोणताही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. सेटिंगसाठी कोणताही स्प्रे मारायची गरज नाही. तुफान खात्रीशीर एकदम जबरदस्त सेटिंग राहील. मित्रांनो आता हे झाल्यानंतर तुम्हाला पुढचं जे काही शेड्यूल राहील ते व्यवस्थित आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच देऊ, पण तोपर्यंत आता इथंच थांबतो. सगळ्यात महत्त्वाचं इथून पुढे तुम्हाला एक चालू करायचं राहील झिरो झिरो पन्नास झिरो बावन्न चौतीस झिरो नऊ शेहेचाळीस अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस. त्यानंतर तुम्हाला ज्या काही फुगवणीच्या ग्रेड आहे साठ वीस ह्या तुम्हाला वापरायच्या आहे. आणि अशा कंडिशनमध्ये मायक्रोन्यूट्रंट म्हणजे मिलान्स असेल, मिंगल असेल किंवा तुम्ही ट्रायसेल किंवा कोणत्याही कंपनीचं मायक्रोन्यूट्रंट या एकरी अडीच किलो ते तीन किलो हे एकरी तुम्हाला प्रमाण साधारण हप्त्याला सोडणंही सोडणं या प्लॉटला, जेणेकरून मॅग्नेशियम सल्फेटसोबत सोडला तर अतिशय सुंदर रिझल्ट मिळतील. आणि जर योग्य नियोजन वाटलं तुम्हाला भाजीपाला पिकामध्ये, जर वाटलं तुम्हाला खात्रीशीर घेतलं पाहिजे भाऊ, तुम्हाला वाटलं ना घेतलं, पुढचे पिकं तुम्ही शंभर टक्के घ्याल, बरोबर आहे.
हा.
खात्री, गॅरंटी, विश्वास सगळ्या गोष्टी मिळतात कृषी तज्ञ शेती सल्लागारकडून. वाटलं तुम्हाला प्लॉट रजिस्टर करायचा आहे, शंभर टक्के रजिस्टर करून घ्या पूर्णपणे. त्यांना आता दाखवून द्या, इथं तिकडून सुरुवात करा. पूर्णपणे जर बघितलं तर सेटिंग बिटिंग बघा एकदम तुफान झालेली. आणि अधिक माहितीसाठी खाली ऑफिसचे नंबर आहे, त्यांना परिपूर्ण कॉन्टॅक्ट करून घ्या. हाच व्हिडिओ तुम्हाला योग्य वाटला, पण तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करणार नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा पहिले. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला योग्य वाटला वाटला बा मार्गदर्शन शंभर टक्के खात्रीचं आहे, आज प्रत्येकजण शेतीमध्ये उतरला आहे तर त्याच्यापर्यंत पोहोचवायचं काम सोशल मीडियाच्या मार्फत तुमचं आहे. बघा योग्य वाटलं नक्की पोहोचवा. धन्यवाद.